नमस्कार, Nani's Goan Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्रावण महिना असो किंवा कोणताही सणवार, गोडधोड हे हवंच असतं आणि तेच तेच गोड पदार्थ बनवायला पण कंटाळा येतो. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया आणि तेही अगदी सोपंही असलं पाहिजे आणि घरच्या साहित्यात पण बनलं पाहिजे. आणि ठरवलं आज बनवायची अगदी सोपी, पारंपरिक आणि झटपट तयार होणारी rava besan barfi. ही बर्फी अतिशय चविष्ट लागते आणि एकदा बनवली की आठवडाभर टिकते सुद्धा. चल मग लागा तयारीला, बनवूया स्वादिष्ट आणि परफेक्ट टेक्स्चर असणारी rava besan barfi. रेसिपी सुरू करण्याआधी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवूया. थोडेसे ड्रायफ्रुट्स कापून ठेवते आणि हे एका टीनला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि थोडंसं तूप लावून याला छान ग्रीस करून घेते. अशी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवली की नंतर आपली घाई होत नाही. आणि याच्यावर थोडेसे ड्राय फ्रुट्स आपण घालून ठेवूया आणि रेसिपी बनवायला सुरू करूया. इथे मी दोन कप भरून बेसन पीठ घेते आणि असं एका चाळणीत छान चाळून घ्यायचं. आता हे दोन कप पीठ चाळून तयार आहे. आता या दोन कप पिठामध्ये आपण घालणार आहोत एक कप दूध. थोडं थोडं असं आपण याच्यात मिक्स करून घेऊया. दूध नॉर्मल टेम्परेचरचं आहे. पूर्ण एक कप दूध आता आपण याच्यात घातलेलं आहे. हे व्यवस्थित अगदी एकदम छान मिक्स करून घ्यायचं. हे दहा मिनिटं आपण असंच झाकून ठेवूया. इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात घालते अर्धा कप साजूक तूप आणि हे तूप थोडंसं मेल्ट झालं की आपण तयार करून ठेवलेलं सगळं मिश्रण याच्यात घालायचं. लक्षात ठेवा, तूप आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे, गरम नाही करायचंय. जर गरम तेलात आपण हे मिश्रण घातलं तर एकदम फुलून येईल आणि ते सगळं टेक्स्चरच आपलं बिघडून जाईल. गॅस थोडा मीडियम करते. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण आणि तूप वेगवेगळं झालेलं दिसेल, पण थोड्या वेळानंतर हे सगळं पूर्ण एकजीव होऊन जाईल. आता हे मीडियम गॅसवर आपल्याला जवळजवळ पाच ते सात मिनिटं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालून घ्यायचा आहे. फक्त दोन चमचे आपल्याला रवा घालायचा आहे आणि या पिठातच तो छान मिक्स करून घ्यायचा. या रव्यामुळे आपल्या बर्फीला एक छान टेक्स्चर येणार आहे.
आपल्याला हे भाजून बरोबर पाच मिनिटं झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता. आता ह्याच्यात घालते थोडे ड्राय फ्रुट्स. आता हे ड्राय फ्रुट्स पण याच्यात छान फ्राय होतील आणि एक दोन मिनिटं आपल्याला लागणार आहे. आता आठ ते नऊ मिनिटांनंतर मी हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेते. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धा कप मी इथे गूळ घेते आणि याच्यात फक्त दोन तीन टेबलस्पून फक्त पाणी घालते. आणि हा गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, पाक बीक नाही करायचा आहे आपल्याला, फक्त थोडासा वितळला की आपण ते सगळं पीठ याच्यात घालणार आहोत. गूळ छान विरघळलेला आहे. आता याच्यात हे थोडं थोडं पीठ ॲड करूया. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा, लक्षात ठेवा. आणि हे अगदी व्यवस्थित आपल्याला आता याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यात ॲड करते वेलची पावडर आणि हे आता जवळजवळ होत आलेले आहे. फक्त एक मिनिटभर आपण हे मिक्स करून काढून घेऊया. आता हे तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. हे सगळं आता ह्याच्यात काढून घेते. हे सगळं छान असं सेट करून घेऊया आणि हे आपल्याला किमान दोन तास तरी असं थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर अशी ही चविष्ट आणि प्रसादाला योग्य अशी rava besan barfi तयार आहे. ही बर्फी तुम्ही पूजेसाठी नैवेद्य म्हणून पण वापरू शकता किंवा वेळ मिळतो तेव्हा करून एका डब्यात भरून ठेवली की कधीही गोड सरप्राईज म्हणून पण सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक करायला विसरू नका. परत भेटू लवकरच, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.